तर देशभरात नववर्षाच्या स्वागतासाठी नागरिकांनी मोठा उत्साह साजरा केल्याचं पाहायला मिळालं. यातच रायगडकरांनी देखील नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत केलंय. अलिबागच्या बीच शोला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळालाय. परदेशी पाहुणे हे खास आकर्षण ठरलेत. मराठी कोळी गीतांवर यावेळी ठेका देखील धरलाय. सरत्या वर्षाला निरोप देतानाच रायगडकरांनी नवीन वर्षाचं हर्षोल्लासात स्वागत केलं. या निमित्तानं जिल्ह्यात ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. अलिबाग समुद्रकिनारी झालेल्या बीच शोला स्थानिकांबरोबरच पर्यटकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. स्थानिक कलाकारांनी सादर केलेल्या गाण्यांवर तरुण तरुणींसह बच्चे कंपनी बेधुंद होऊन नाचत होती. परदेशी पाहुणे या कार्यक्रमाचं खास आकर्षण ठरले. इंग्लंडहून आलेल्या जोडप्यानं हिंदी मराठी गीतांबरोबरच मी हाय कोली या कोळी गीतावर देखील ठेका धरत सर्वांनाच आश्चर्यचकित केलंय. मध्यरात्री शोभेच्या फटाक्यांची आतिषबाजी करत सर्वांनी एकमेकांना नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. त्यामुळे रायगडकरांनी देखील नववर्षाचं जल्लोषात स्वागत केलंय. यावेळी पारंपरिक गाण्यांवर म्हणा नागरिकांनी ठेका धरल्याचं पाहायला मिळालंय. तर स्थानिक कलाकारांबरोबरच विदेशी पाहुणे हे या शोचे खास आकर्षण ठरले. त्याचबरोबर बच्चे कंपनीने देखील यावेळी मोठी मौज केल्याचं पाहायला मिळालंय.